जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाच्या लेखा आणि कोशागार विभागामध्ये 75 जागांसाठी भरती निघालेली आहे. गट क आणि कनिष्ठ लेखापाल पदाची भरती आहे, त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ आपण बघत आहोत. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या लेखा आणि कोशागार संचालनामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदाच्या 75 जागांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे आणि अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आपल्याला दिला आहे या ठिकाणी 30 जानेवारी 2025 आणि अर्ज करायला सुरुवात होत आहे 31 डिसेंबर 2024पासून आणि अर्ज करण्याचा शेवटचा दिवस कोणता आहे तर 30 जानेवारी 2025. ओके, आता यासाठी क्वालिफिकेशन काय असणार आहे तर बघा, ठीक आहे, कनिष्ठ लेखापाल अकाउंटंटच्या जागा आहे, गट क ज्युनियर अकाउंटंट. या ठिकाणी आपल्याला कोणत्याही शाखेतील पदवी मागितलेली आहे, ग्रॅज्युएशन इन एनी स्ट्रीम, आणि आपल्याला आपली टायपिंग झाली असली पाहिजे. ठीक आहे, मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टायपिंग 35 किंवा 40. ठीक आहे, इंग्रजी टायपिंग असली पाहिजे 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी टायपिंग असली पाहिजे 30 शब्द प्रति मिनिट. ठीक आहे, तर 75 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. आता यासाठी बघा, चालान दिलेला आहे, परीक्षेची फीज दिलेली आहे. तर खुला प्रवर्ग जे ओपन कॅटेगरी आणि OBC category आहे त्यांना 1000 रुपये इतकं परीक्षा फीज असणार आहे आणि रिझर्व कॅटेगरी SC ST, ठीक आहे, त्यांच्यासाठी 900 रुपये इतकी परीक्षा फीज असणार आहे. वेतन तुम्हाला जाहिरातीमध्ये दिलं आहे. आणि नंतर बघा, नोकरीचे ठिकाण कुठे कुठे असणार आहे तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. ठीक आहे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या ठिकाणी नोकरीचं ठिकाण असेल. तर याबद्दलची जाहिरात आपण बघूया आता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालन लेखा व कोशागारे पुणे विभाग पुणे. ठीक आहे, ही जाहिरात निघालेली आहे 27 तारीखला, 27/12/2024. आणि इथे तुम्ही वाचू शकता जाहिरातमध्ये. तर बघा, वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेली आहे कनिष्ठ लेखापालासाठी.
तर सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मिळणार आहे आणि वेतन असेल 29,200 ते 92,300 रुपये पर मंथ. ठीक आहे. एकूण जागा असणार आहे 75, 75 आणि अटी वगैरे सांगितल्याच आहे. ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होणार आहे 31 डिसेंबर 2024 आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटचा दिनांक असणार आहे 30 जानेवारी 2025पर्यंत. ठीक आहे. ऑनलाईन फीज भरण्याचा दिनांक असेल 30/1/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत. ठीक आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला या वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. ठीक आहे. ही वेबसाईट तुम्ही नोट करून ठेवू शकता. त्यानंतर बघा, आता बघा, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत या ठिकाणी दिला आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण 2 जागा आहे, महिलासाठी 3 जागा आहे, खेळाडूसाठी 1 आणि माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. नंतर अनुसूचित जमातीकरिता सर्वसाधारण 1 जागा आहे, महिलासाठी 2, खेळाडूसाठी एकही जागा नाही आणि माजी सैनिकसाठी 1. ठीक आहे. नंतर विमुक्त जाती अ सर्वसाधारणसाठी 1 आहे, महिलासाठी 1 आहे, खेळाडूसाठी 0 आणि माजी सैनिकसाठी 1. ठीक आहे. नंतर या ठिकाणी दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा जागा देण्यात आल्या आहे. हे तुम्ही चार्टमध्ये बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. भटक्या जमाती ब 1 जागा आहे सर्वसाधारणसाठी, त्याच्यानंतर बाकी सगळं 0 0, म्हणजे भटक्या जमाती ब साठी फक्त सर्वसाधारणसाठी 1 जागा आहे. नंतर भटक्या जमाती क सर्वसाधारण 1 जागा आहे, महिलासाठी 1 जागा आहे. नंतर खेळाडूसाठी आणि बघा एकही जागा नाही, खेळाडू आणि माजी सैनिकसाठी जागा नाही या ठिकाणी. नंतर भटक्या क्रमांक सॉरी भटक्या जाती ड 1 जागा आहे सर्वसाधारणसाठी, महिलासाठी 1. ठीक आहे. नंतर आहे इतर मागास प्रवर्ग OBC, OBCसाठी बघा 3 जागा आहे सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी आहे 4 जागा आणि त्यानंतर माजी सैनिकसाठी 2 आणि खेळाडूसाठी 1 अशा जागा आहेत. नंतर आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, ठीक आहे, EWS, त्याच्यासाठी सर्वसाधारणसाठी 2 जागा आहेत सर्वसाधारण, महिलांसाठी 3 जागा आणि खेळाडूसाठी 1 आणि माजी सैनिकसाठी 1. नंतर आहे सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय जो विभाग असतो त्यांच्यासाठी 3 जागा आहेत सर्वसाधारण, महिलांसाठी 3 आणि माजी सैनिकसाठी 1. आणि अराखीव आहे बघा ओपनमध्ये किती जागा आहेत तर 7 जागा आहेत सर्वसाधारणसाठी. नंतर महिलांसाठी 6, ठीक आहे, महिलांसाठी 6 आहे, 6 जागा आहेत. नंतर ठीक आहे, नंतर खेळाडूसाठी 1 आणि माजी सैनिकसाठी 3 अशा प्रकारच्या जागा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा चार्ट तुम्ही इथून बघू शकता, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. तर बघा, या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तर अर्ज कशा पद्धतीने भरायचा त्याचा नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवूया. आता बघा, अर्ज भरताना, ऑनलाईन अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी SSC जे तुमचं 10th marksheet आहे ते तुम्हाला PDFमध्ये अपलोड करायचं आहे 100 KBमध्ये. ठीक आहे, कमीत कमी 100 KB आणि जास्तीत जास्त 2 MBपर्यंत. नंतर आहे वयाचा पुरावा, नंतर जन्माचा पुरावा, नंतर शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, तुमचं जे सर्वात म्हणजे मॅक्झिमम एज्युकेशन काय झालं आहे ते, नंतर टंकलेखन प्रमाणपत्र, टायपिंग झाली असली पाहिजे याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. नंतर आहे MSCIT प्रमाणपत्र, नंतर राखीव प्रवर्गातील उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरत असेल त्या कॅटेगरीचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि नंतर आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचा पुरावा इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. आणि ही साईज आहे विद्यार्थी मित्रांनो, सगळे डॉक्युमेंट्स PDFमध्ये अपलोड करायचे आहे. त्यानंतर बघा, हे सुद्धा डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे इथे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, माजी सैनिक जर माजी सैनिक असेल, कोणी दिव्यांग असेल तसे सर्टिफिकेट, खेळाडू असेल तसे सर्टिफिकेट, विवाहित स्त्री असेल आणि त्यांच्या नावामध्ये जर बदल झाला असेल ते सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. नंतर या ठिकाणी डोमिसिल तुम्हाला अपलोड करायचं आहे, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे याबाबतचं सर्टिफिकेट म्हणजेच डोमिसिल. नंतर आहे जर महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा अंतर्गत जर येत असेल तुम्ही तर ते. नंतर मराठी भाषा आपल्याला येते याचं मराठी भाषेचं ज्ञान असल्याचं प्रमाणपत्रसुद्धा अपलोड करायचं आहे. लहान कुटुंब असल्याचं प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जर मुलगा असेल, पाल्य असेल, ठीक आहे ते, आणि स्वातंत्र्य सैनिकाचे जर पाल्य असेल तर त्याबाबतचं सुद्धा अपलोड करायचं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क आपण बघितला विद्यार्थी मित्रांनो, फीज किती असणार आहे तर जे कनिष्ठ लेखापाल खुला प्रवर्ग ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आणि अराखीव कॅटेगरीसाठी 900 रुपये इतकं फीज असणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षेचे स्वरूप व दर्जा काय असेल तर परीक्षेचे स्वरूप असेल त्याच्यामध्ये काय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे 4 पार्टवर क्वेश्चन विचारले जाणार आहे. आणि प्रश्नाचा दर्जा असेल उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, नंतर सामान्य ज्ञान आणि बौद्धिक बौद्धिक चाचणी जे रिझनिंग आहे ते तुम्हाला पदवी ग्रॅज्युएशनच्या लेवलवर विचारण्यात येणार आहे. एकूण प्रश्न असेल 25, चारही कॅटेगरीसाठी 25 प्रश्न, 25 चौक 100 आणि प्रतिप्राप्त गुण असेल 2 2 2. ठीक आहे, या पद्धतीने. आणि एकूण गुण असेल 50 50 50, म्हणजे बघा 25 प्रश्न असेल आणि 50 गुण असेल, म्हणजेच एक प्रश्न हा 2 मार्काचा असेल. ठीक आहे, आणि तुम्हाला परीक्षेचा कालावधी दिला आहे 2 तास म्हणजे 120 मिनिटे. तर अशा प्रकारे परीक्षेचं स्वरूप आहे, याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये काय विचारण्यात येणार आहे, आपण कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न येणार आहे ते बघितलं. त्याच्यानंतर आता बघा मराठीवर काय काय विचारण्यात येणार आहे इथे तुम्ही बघू शकता. आणि ही PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध असणार, तर तुम्ही ही PDF screenshot घेऊ शकता किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहोत, त्यावरून डाउनलोड करू शकता. तर बघा चालू घडामोडीसुद्धा असणार आहे, नंतर बुद्धिमापन चाचणी. ओके, तर अशा पद्धतीची हा जागा आहेत आणि याबद्दलचा फॉर्म आपण मोबाईलवरूनच कशा पद्धतीने भरू शकतो त्याचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर धन्यवाद friends, thank you so much.